वाहतुकीचे नियम तोडले तर मिळतील निगेटिव्ह पॉईंट्स, ड्रायव्हिंग लायसन होणार सस्पेंड, अशी आहे नवी पॉईंट सिस्टीम. देशभरातील वाहतूक प्रणाली सुरळीत चालावी यासाठी शहर वाहतूक नियंत्रण शाखेचे पोलीस आणि वाहतूक विभाग सातत्याने प्रयत्न करत असतो. वाहन चालकांना शिस्त लागावी यासाठी वाहतुकीचे नियम कठोर करण्यासह दंडाची रक्कम वाढविण्यापर्यंतचे अनेक उपाय करण्यात आले आहेत. मात्र तरीही अनेक जण वाहतुकीच्या नियमांना धाब्यावर बसवताना दिसतात. मात्र आता रस्ते वाहतुकीची सुरक्षा वाढविण्यासाठी आणि वाहतुकीच्या नियमांचा होणाऱ्या उल्लंघनावर नियंत्रण आणण्यासाठी सरकार एक महत्त्वाचा पाऊल उचलणार आहे. रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्रालयाने ड्रायव्हिंग लायसन्समध्ये निगेटिव्ह पॉईंट सिस्टीम सुरू करण्याची योजना आखली आहे. यानुसार वेगाने वाहन चालवणे, सिग्नल तोडणे आणि बेदरकारपणे वाहन चालवणे अशा नियमभंगासाठी ड्रायव्हरांना त्यांच्या लायसन्समध्ये नकारात्मक गुण दिले जाण्याचा प्रस्ताव आहे. ही नकारात्मक गुण प्रणाली कुठल्याही परीक्षेमध्ये मिळणाऱ्या निगेटिव्ह मार्किंगप्रमाणे काम करेल. म्हणजेच वाहन चालकाने एका निश्चित कालमर्यादेमध्ये वाहतुकीच्या नियमांचा उल्लंघन करेल त्यासाठी ड्रायव्हिंग लायसन्सवर तेवढेच निगेटिव्ह गुण नोंदवले जातील. जेव्हा हे निगेटिव्ह गुण निश्चित केलेल्या गुणापेक्षा अधिक होतील तेव्हा ड्रायव्हिंग लायसन्स सस्पेंड किंवा रद्द करण्यात येईल. तर चांगल्या ड्रायव्हिंगसाठी पॉझिटिव्ह पॉईंट दिले जाऊ शकतात. वाहतुकीच्या नियमांच्या उल्लंघनाची पार्श्वभूमी असलेल्या ड्रायव्हरांना आपल्या परवान्याचं नूतनीकरण करताना पुन्हा ड्रायव्हिंग टेस्ट द्यावी लागेल.